ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार इंदिरा सद्भावना भवन येथे जिल्हा काँग्रेस कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री मनोज भाऊ चांदूरकर यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व ब्लॉक फ्रंटल सेलच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडली. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचे संघटन कशा प्रकारे वाढवता येईल व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात पुढील कालावधीत कशा प्रकारे आपण लोकांच्या समस्या घेऊन प्रशासनासमोर मांडू शकतो या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच काँग्रेस पक्षाने येत्या काळातील सर्व निवडणुका या स्वतंत्र निवडणुका लढवल्या पाहिजे असेच जास्तीत जास्त लोकांचे मत होते. यामध्ये नियोजन समिती, समन्वय समिती, व्यवस्थापन समिती या स्थापन करून लवकरात लवकर कामी लागावे व प्रशासनामार्फत निवडणुकीसंदर्भात सूचना रोज पुरवल्या जात आहेत, त्यावरती बारीक लक्ष ठेवणे व आजही तळागाळात काँग्रेसचे बरेच लोक आहेत, त्यांची कामे करणे, त्यांना जोडणे, पाठबळ देणे, आपल्या भागातील समस्या प्रशासनासमोर मांडणे आणि निराकरण करणे व लोकांपर्यंत पोहोचवा असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने शैलेशभाऊ अग्रवाल, डॉक्टर अभ्युदम मेघे, धर्मपालजी ताकसंडे, सुरेशभाऊ ठाकरे, प्रकाशचंद्रजी डफ, नरेंद्रजी मसराम, सतीशजी आत्राम, सपनाताई शेंडे, गुणवंतभाऊ कोठेकर, अरुणाताई धोटे, रोशनाताई जमलेकर, वर्षाताई वानखेडे, शब्बीरभाई पठाण, सुनीलभाऊ ब्राह्मणकर, देवानंदभाऊ येसनकर, शांतिदेव खैरकार, राजेंद्र वर्मे, अर्चनाताई भोमले, मार्शलभाऊ राऊत, मनीषभाऊ गंगमवार, सोनालीताई कोफुलवार, रागिनीताई शेंडे, नरेंद्रभाऊ चाफले, चंदूभाऊ सुटे, अभिजितभाऊ चौधरी, बबिताताई नेगी, सुनीलभाऊ शिंदे, अशोकभाऊ चौधरी, राहुलभाऊ सुरकार, अनिकेत दाते, अक्षय वंजारी, किशोरभाऊ वरघने, नंदकुमारभाऊ कांबळे, विजयभाऊ नरांजे, श्रीकांत धोटे व इतर समस्त काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. देवानंद येसनकार, ULAT TAPASANI news, Pulgaon, Wardha.
नियोजनाचा थोडाफार अभाव निवडणुकांसाठी आपला असू शकतो, समन्वयाचा अभाव आहे असं स्वीकार करायला काही हरकत नाही, परंतु थोडेफार वाद असतीलही तर ते नेत्यांमध्ये आहेत आणि ते प्रत्येक पक्षात असतात, ते फक्त आपल्याच पक्षात आहेत असं नाही आहे. आणि मतदार हा मोठ्या प्रमाणात आपल्या पाठीशी आहे हे आपल्याला मागच्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीतून पाहायला मिळालं आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात थोड्याफार मतांनी आपला पराभव झाला याचा अर्थ काही आपण कोमात जायचं काही कारण नाही. आणि थोड्याफार मतांनी जर आपला पराभव झाला तर आपल्या घरी काही एखाद्याची मयत झाली असा काही विषय नाही. म्हणून माझं तरी असं स्पष्ट मत आहे की या निवडणुकीला सामोरे जाताना आता आपली जी चर्चा असली पाहिजे ती चर्चा असली पाहिजे नियोजनावर आणि समन्वयावर. तर छोटू, माझं असं स्पष्ट मत आहे की सगळ्यात आधी तुम्ही जिल्ह्यात येणाऱ्या 52 जिल्हा परिषद, 104 पंचायत समित्या आणि नगरपालिका प्रभाग वाईज या निवडणुकांमध्ये लक्ष ठेवण्यासाठी आणि नियोजन करण्यासाठी, व्यवस्थापनासाठी आणि समन्वयासाठी, एक ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी समन्वय करू.